आदमापूरला येण्यासाठी खालील मार्गाचा वापर करावा. सध्या महापुरामुळे अनेक मार्ग बंद आहेत, त्यामुळे आदमापूरच्या अमावस्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून भाविकांनी पुढील मार्गाचा वापर करावा. सध्या कागल निढोरी मार्गावर सिद्धनेर्ली नदी किनारा येथे पाणी आल्यामुळे हा मार्ग बंद आहे. त्यामुळे भाविकांसाठी व्हन्नूर कनेरी मठाकडे जाणाऱ्या मार्गावरून डाव्या बाजूने पाचगाव नांदगाव मार्गावरून इस्पुर्ली मार्गावरून बिद्री कारखाना मुधाळ तिट्टा आदमापूर हा मार्ग येण्यासाठी सोयीचा आहे. तसेच हायवेवरून येणाऱ्या भाविकांसाठी गोकुळ शिरगाव कनेरी मठ नंदगाव इस्पुर्ली बिद्री कारखाना मुदाळ तिट्टा आदमापूर या मार्गाचा उपयोग करावा. सध्या कागल निपाणी मार्गावरील पेट्रोल पंपाजवळ पाणी येण्यास सुरुवात झाल्यामुळे हा मार्ग काही वेळानंतर बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा मार्ग खुला असल्यास कागल निपाणी मुरगुड या मार्गाने आदमापूरकडे येणे सोयीचे ठरते. मात्र सध्या कागलच्या पुढे बीपीआय पेट्रोल पंपाच्या जवळ पाणी येत असल्यामुळे इथून प्रवास करणं भाविकांनी टाळावं. सध्या सोयीचा मार्ग म्हणून कोल्हापूर गारगोटी मार्गावरील कळंबा बिद्री मुदाळतिट्टा आदमापूर हा मार्ग संपूर्णपणे सोयीचा असून या मार्गाचा अवलंब भाविकांनी करावा असं आवाहन आम्ही करत आहोत. के के न्यूजसाठी कागल प्रतिनिधी ओमकार पोतदार.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.